कल्याण ग्रामीण भागातील दाट जंगल असलेल्या दहिवली गावात काल या गावातील शेतकरी दिलीप जाधव यांच्या गाई वासरावर जंगलामध्ये वावरणाऱ्या बिबट्याने जोरदार हल्ला केला. या हल्ल्यामध्ये या बिबट्याने दिलीप जाधव यांचे वासरू खाल्ले. त्यामुळे दहिवली गावामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बिबट्या वाघाची दहशत पसरली आहे. याबाबत येथील सामाजिक कार्यकर्ते दिनेश जाधव यांनी तात्काळ आमचे प्रतिनिधी भरत दळवी यांना माहिती दिली. पत्रकार भरत दळवी यांनी तात्काळ वनविभागाचे अधिकारी गोरले यांना संपर्क साधला. त्यानंतर गोरले यांनी कॅमेराच्या माध्यमातून बिबट्याचा आम्ही शोध घेण्याचा प्रयत्न करणार आहोत असे त्यांनी सांगितले. रात्री त्यांनी तसा प्रयत्न केला आहे. खाल्लेली गाय पंचनामा आणि त्यांचं मेडिकल व्हॅल्युएशन काढण्यासाठी डॉक्टर दहिवली गावात येणार असल्याची त्यांनी माहिती दिली. कोणीही शक्यतो बाहेर पडू नये, रात्रीच्या वेळेला आणि संध्याकाळी रस्त्यावर येऊ नये, कारण बिबट्या हल्ला करण्याची शक्यता आहे. गेले अनेक दिवस या दाट जंगलात असलेल्या सुरक्षितपणे वावरणाऱ्या बिबट्याला लवकरात लवकर पकडावे असे पत्रकार भरत दळवी तसेच दिनेश जाधव, सागर जाधव व गावकऱ्यांनी मागणी केली आहे. दिलीप जाधव या शेतकऱ्याला नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी होत आहे. Video reporter Bharat Dalvi, K T V news, Kalyan.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.